नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव युवराज गुलाबराव पिसाळ.
आता जे मैदान आपण घेतलंय ते कशा निमित्त आहे?
हा, म्हसोबा यात्रेनिमित्त आणि खडिया यात्रेनिमित्त.
मैदानाची तारीख काय?
22/8.
मैदान कसं होणार?
आदत बैलाच होणार.
फक्त आदत बैल.
आदत बैलच होणार.
मैदानाचे नियम वगैरे काय असणार आहे?
जे म्हणजे शासनाच्या नियमाप्रमाणे मैदान हे होणारच. दुसरी गोष्ट म्हणजे आता फाट्या दुसरीकडे पाडले, ते एक नंबर फाट्या आहेत त्या. इथं गावचा परगावचा पाहुणा पै असला काही संबंध राहणार नाही. एकतर्फे या तुम्ही, जेवा खावा जावा, पण बैलावर कुठल्याही पद्धतीनं अन्याय होणार नाही.
फाटीचं आपल्याला लोकेशन म्हणजे आपण आता ज्या फाटीवर उभा आहे जरा लोकेशन सांगाल का?
होय,
कुठलं म्हणजे रोड वगैरे कुठला आहे?
विटा महाबळेश्वर रोड. हा, होय की,
आता ज्या गाड्या विट्याकडनं येणार आहेत त्यांना हे रोड म्हणजे
एकदम सोयीस्कर.
आणि सातारा
सातारा कुठनंही जरी आलं तरी विटा महाबळेश्वर हा रस्ता आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आणि रस्त्याकडेला मैदान आहे.
आता जे नियम आहे ते मैदानातले, बैल लॉबी झाला किंवा डबल बैल पळाला त्याच्यावर
डबल बैल पळणार नाही, एकच वेळ बैल पळणार, डबल बैल पळणार.
मालकांना ऑब्जेक्शन
ऑब्जेक्शन घेतलं तर दोन फेरे पळायच्या आत ऑब्जेक्शन घेतलं कॅन्सल होणार.
म्हणजे दोन गट पळायच्या.
हा.
अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होणार का?
मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसारच होणार, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता चोराडे म्हणले की गाडीवाल्यांचा प्रतिसाद बऱ्यापैकी असतो आणि जास्त चोराड्याच्या फाट्या ज्या अशा असते त्या मला वाटतंय खटाव तालुक्यात एक नंबर फाट्या चोराड्याच्या असते त्या.
आता जे फाटी आहे ते ह्या फाटीतले दोन फाटीतलं अंतर किती आहे?
दोन फाट्याचं अंतर सरासरी एका फाटीचं असं मधलं अंतर, ही ट्रॅक ते ही ट्रॅक 14 फूट आतल्या आत फाटी आहे आणि फाटे अशा लॉनगत फाटे आहे असे, नाही तर बाकीचे तिकडे काय करते सगळं ब्लेड मारतात ना.
टोटल पल्ला किती आहे आपल्या फाटीचा?
पल्ला आपला बरोबर 900 फूट पल्ला आहे.
मैदानाच्या आजूबाजूला विहीर
मैदानाच्या आजूबाजूला कुठं सुद्धा विहीर नाही, पुढं असं पटांग नाही, पुढं 2-3 एकर असं पुढं नांगरून टाकलेलं आहे सगळं.
बैल थांबायला
बैल थांबायला जागा आहे, बैल बांधायला जागा व्यवस्थित आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
आणि जे नवीन तुम्ही बोलताय खाऊ गल्ली, ती मैदानात
हा, मैदानाच्या ह्या साईडला स्टेजच्या पाठीमागं पलीकडे साईडला सगळे टोटल स्टेजच्या पाठीमाग एक नंबर तासाच्या पलीकडे सगळे हॉटेल राहतील.
तासाचे एक
9 नंबर तासाकडे एकही हॉटेल राहणार नाही. स्टेज पासून कमीत कमी 50 फूट पाठीमागं, स्टेजच्या पाठीमागे राहतील हॉटेल सगळी.
स्टेज पासून पण
स्टेजच्या पाठीमागच.
आता मैदानचे जे आपण शासनाकडून परमिशन काढतोय ती परमिशन घेतली?
हा, रीतसर काल आम्हाला परमिशन भेटलेली आहे. तसं आपण तुम्हाला त्याचा फोटो अपडेट तसे व्हॉट्सअपला टाकू आपण त्याची.
आता आपल्या मैदानात जी सुट्टीची रेषा आहे खाल्ली, तिथे तुमचं कसं नियोजन असणार आहे काय?
खाली सुट्टीचं नियोजन असं असणार आहे की आमचे सुट्टी मेकर हे सोमनाथ जगदाळ पेडगावकर आणि आसिफ मुलानी आणि बुवा या तिघ जण असणार आहेत. दुसरी गोष्ट, सुट्टीला टायमर जे चाकणचं मैदान ज्या पद्धतीत पार पडलं त्या पद्धतीचं चोराडकरांचं मैदान हे पार पडणार आहे. आणि जे खाली पांढरी पट्टी असणार आहे त्या पांढऱ्या पट्टीच्या जर पुढे जर गाडी एखादी सुटली आणि पुढे जरी गाडी लागली तर त्या गाडीला 100% निकाल नाही.
निकाल देणार नाही.
कमिटीतला एक माणूस गाडी मागे सरकणार
नाही नाही, कमिटीतला एकही माणूस गाडी मागे सरायला जाणार नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुट्टी सुट्टी मेकरवासनी सगळ्यात महत्वाचं सांगणं आहे आमचं की तुम्ही गाडी आपल्या तासात लावा, नाहीतर काय होतंय कधी कधी सुट्टी मेकरवाल्यांची स्पर्धा लागती,
जसं त्यांना सुट्टी मेकरांनी
बरोबर.
माझी पुढं का तुझी पुढं.
तुझी पुढं,
तुम्ही तुमची स्पर्धा लावू नका, तुम्ही तुमची बैल बरोबर ट्रॅकला उभी करा. तिथं आमची जरी गाडी असली तरी आमची गाडी ट्रॅकला उभी करून सोडा तुम्ही, का तर सगळ्या गाड्या ह्या सगळ्या आपल्या मित्रांच्या मैत्रिणीच्या सगळ्या जवळच्या गाड्या असतात, अन्याय कुणा होणार नाही.
कोणावर अन्याय नाही, काय नाही का,
समजा एखादी गाडी जर पुढे सुटली तर ती गाडी तुमची
गाडी तिथं आमची जरी गाडी पुढे सुटली तरी आमच्या गाडीला निकाल भेटणार नाही.
100% बाद पुढं.
एक लॉट खाली आल्यानंतर आपला टाइम किती असणार आहे?
टायमर काय 7 मिनिटाचा टायमर ठेवतोय आपण.
एक 7 मिनिटाचा आपण टायमर ठेवणारच आहे.
मैदान किती वाजता चालू करणार?
मैदान बरोबर 8ला पहिला फेरा खाली जाईल
मैदान 8 वाजता.
आणि जरी एक
हो, आणि गट पाडायचा.
आणि 8:15 8:30ला,
जर सुटला
धमकी.
8 8:15ला पहिला फेरा वर येईल.
आई सांगा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे गट आम्ही 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजता सगळं गट 5 वाजता गट काढाय जाहीर करणार आहे.
21 तारखेला संध्याकाळी 5 वाजता ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन
म्हणजे नोंद ही पूर्णपणे
पूर्णपणे नोंद ऑनलाईन होणार आहे. आतापर्यंत मला वाटते काहीतरी 80-85 गाड्याची नोंद झाली 2 दिवसात.
झाले झाले.
अजून भरपूर टायमिंग आहे.
अजून नोंदीला किती दिवस?
नोंदीला अजून 21 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टायमिंग आहे.
21 तारखेला म्हणजे 4 5 3 1 3-4 दिवस आहेत अजून.
गट 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आम्ही सगळीजण कमिटी व सगळे ग्रामस्थ चोराडे आम्ही सगळेजण मिळून गट काढणार आहे.
पूर्णपणे
इथं भारतीय हॉटेलमध्ये इथं गट काढणार आहे आम्ही.
आपले जे नोंद आहे ती मैदानात एकही गाडी घेतली जाणार,
हा, मैदानात एकही गाडी घेतली जाणार नाही, का तर बापूशेठचं असं सांगणं आहे की मैदानात कोणाची गाडी नोंद करायची नाही. महत्वाचा विषय म्हणजे कोणाला अन्याय झाला नाही पाहिजे, पारदर्शक मैदान झालं पाहिजे असं त्यांचं सांगणं आहे.
आपल्याला मैदान करताना पारदर्शक करायचं आहे.
म्हणजे गावचा बैल असला
गावची गाडी असो काय असो, गाव गट नाही काय नाही काय नाही,
कमिटीचा बैल असला तर काय नाही.
आता मैदानाला जे दोन्ही साईडला बॅरिगेट असणार आहे ते साधारणपणे किती फूट करणार आहे तुम्ही?
जिथं येईल तिथं पळणे. बॅरिगेड आता आपलं स्वतःच आहे, त्यामुळे काय आहे ते सगळंच लावायचं आहे.
म्हणजे खाली 100 फूट फक्त सोडणार, 100-200 फूट आम्ही सोडणार, का तर नाही का दिक्कत होणी गाडीवाल्यासनी म्हणून या जायला अडचण होणी म्हणून थोडं सोडणार आहे खाली. आणि बॅरिगेडचा विषय राहिला म्हणजे सोन्या मंडप, म्हणजे सोन्या मंडपचाच शर्यत असले झाले, सोन्या मंडप आणि बापूशेठच शर्यत आहे त्या या, आणि या रीतसर पारदर्शकच पाडणार आहे त्या.
सगळंच
म्हणजे उभा पल्ला साधारणपणे 900 फूट आहे,
900 फूट पल्ला उभा आहे.
900 फूट पल्ला आहे.
700 फूट तुम्ही बॅरिगेट करणार.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रेक्षकांना एक सांगणं आहे, बैलगाडीवाल्या मालकांना सांगणं आहे की शर्यत बघताना आपापल्या जबाबदारी बघायची आहे. त्याला जर कुणाला काही इजा झाली काय झाली यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही.
इजा झाली तर आम्ही अँब्युलन्स ठेवल्या, फक्त ती दवाखान्यात पोहोचेपर्यंत, परत तिथनं तुमचा तुम्ही मार्ग तुम्ही बघायचा.
तिथनं पुढचा मार्ग तुमचा तुम्ही.
अजून वेगळं काय आहे तुमच्या मैदानाबाबत?
मैदान म्हणजे जे कुठं घडलं नसेल हे चोराड मैदानात 100% घडवून दाखवणार.
आणि वेगळं म्हणजे सांगायचं म्हणजे चोराडची फाटी आता नवीन फाटी टाकलेली आहे. अतिशय परिश्रम करून फाटी यांनी बनवलेली आहे. आतली आत फाटी 14 फूट फाटी मला वाटते कुठं आपण शक्यतो भेटत नाही बघायला. तुम्ही सगळं मुलाखत घ्यायला जाता कुठे एवढ्या लांबड्या फाट्या नाही त्या, आणि एवढ्या लांबड्या फाट्या बनवल्या त्या, अतिशय सुंदर अशा फाट्या बनवल्या त्या. आणि गाडीवाल्यांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं.
आपल्या मैदानात जे ऑनलाईन नोंद होणार आहे त्या नोंदीसाठी आपण जे नंबर ठेवले त्यांचा नंबर वगैरे सांगताय?
ऑनलाईन साठी आपण जे नोंद ठेवलेले आहेत त्यांचे गणेश पिसाळे आहेत, त्यांचा नंबर 9923 23 72 58 हा एक number online GP scanner PhonePe वगैरे सगळीकडे आहे.
नंबर
दुसरा अजून एक महेंद्र पिसाळ यांचा एक नंबर आहे, त्यांचा नंबर असा आहे की 9921085667. त्यांचाही स्कॅनर फोनपे जीपे वगैरे म्हणजे सगळं टोटल. आणि हिम्मत हिम्मत गाडगे
हे म्हणतो गाडी.
गारगे आहे ते
हा चला गाडगे हा
9922364159 असे तीन आम्ही नंबर ठेवलेले आहेत. या शक्यतो या तीन नंबरनाच फोन करा. मला वैयक्तिक किंवा चेअरमनला असं कुणालाही फोन गाडी नोंद करा असं काय करू नका. आणि दुसरी गोष्ट, जी आपली स्टेजची खाऊ गल्ली आहे स्टेजच्या मागं, ती सगळं जे जेवढे हॉटेलवाले आहेत त्यांनी एका साईडलाच लावा, जेणेकरून पुढे बैलांना थांबायला वगैरे कुणाला अडचण नाही. आता त्या दिवशी मैदानात आपण रोज मी बघतोय कुठल्या ना कुठल्या तरी बैलाला हॉटेलवाल्याकडून इजा 100% होत्या, ती होता कामा नये. आपल्या बैलांची आपणच काळजी घ्या. आम्ही आयोजक आहे, आमचं सांगणं काम आहे. फक्त स्टेजच्या मागं तुम्हाला एक ट्रॅक आखून दिला जाईल, त्या ट्रॅक नुसारच तुम्ही हॉटेल सगळे लावून घ्या.
म्हणजे स्टेजच्या पाठीमाग, त्याच्या पुढे कुठं आलं तर
स्टेजच्या पाठीमागच, कुठं अजिबात इकडे तिकडे अजिबात कुणी लावायचं नाही. काय असेल ते एका साईडला
लावलं तर काढायला.
लावून मी सांगायचं तिकडे काढायला लागणार.
काढायला लागेल. पुन्हा तिने नाराज होऊन आहे का नाही.
परत परत आपण मी रोज मैदान असतो, माझ्या परत कुणी सोन्या तू असं केलं असं म्हणू नका. 100% हे मैदान आपलं घरचं मैदान आहे, गावचं मैदान आहे, सगळ्यांनी सहकार्य करा.
धन्यवाद.